नमस्कार भावांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील, आडिवली कल्याण यांचा हिंद केसरी, महान भारत केसरी मथुर. मथुर आता आपल्याला कधी दिसणार आहे? तर भावांनो, मथुर मागे दिसला होता पिसार्वे मैदानामध्ये. 26 मार्चला पिसार्वे बिंजोड फाटीमध्ये आपला मथुर दाखल झाला होता. तेव्हा तिथे एक तुफानी फेरा झाला होता. संग्राम संघ, संग्राम आणि मथुर आपल्याला तुफानी फेऱ्याच्या रूपात पळताना दिसले पिसार्वे फाटीनंतर. त्यानंतर आता मथुर कधी दिसणार ही एक चर्चा रंगू लागले. तर भावांनो, मथुर दिसणार आहे रविवारी, वार रविवार, दिनांक 30 मार्च रोजी. मित्रांनो, नागावला बैलगाडा शर्यतीचं मैदान आहे, नागाव अलिबाग. इथे आपला मथुर प्रमुख आकर्षण म्हणून आहे. विशेष आकर्षण मथुर महाराष्ट्र किंग 1001 नागाव अलिबागमध्ये 30 मार्चला उपस्थित राहणार आहे. डॉक्टर सचिन राहुल साहेब यांनी हे पुरस्कृत केलेलं बैलगाडा शर्यतीचं, घोडागाडी शर्यतीचं हे मैदान आहे नागाव अलिबाग बीचला. तिथे आपला मथुर विशेष आकर्षण, प्रमुख आकर्षण म्हणून दाखल होणार आहे नागाव येथे. तर किती वाजता? दुपारी 1 वाजता, वार रविवार, दिनांक 30 मार्च रोजी दुपारी 1 वाजता सातंदर बंदर नागाव येथे आपला मथुर दिसणार आहे. धन्यवाद भावांनो.